स्वतः कॉलेजचा आणि 1.5 वर्षानंतर कॉलेज उघडलेले आहेत, त्यामुळे खूप आनंद होतो आहे. कॉलेजमध्ये आल्यानंतर खूप मस्त वाटतं सर, असं पहिल्यासारखं वातावरण झालेलं आहे 1.5 वर्षापूर्वीनंतर सारखं.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कॉलेजने कशी तयारी केली होती?
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कॉलेजने एकदम खास तयारी केली होती. सॅनिटायझर आणि पुन्हा सॅनिटायझर करून सगळं व्यवस्थित रांगेत उभा करणे, बाकी अशाच बऱ्याचशा तयारी केल्या होत्या कॉलेजने.
Question number A3. The presence of the groundnut vendor is beneficial.
Sir, कॉलेजचा दिवस आज चांगला होता. 1.5 वर्षानंतर कॉलेज ओपन केले, आम्हाला चांगलं वाटलं. सरांचे तसंच काय अडचणी असल्यावर ते मार्गदर्शन करतात आम्हाला चांगल्या प्रकारे. आणि सॅनिटायझरची आम्ही गेलो की सॅनिटायझर रोज रोज असतं, साफ करते, तर सोशल डिस्टन्सिंग पाळतो आम्ही, सर पण पाळू.
कनिष्ठ महाविद्यालयात 18 वर्षापेक्षा कमी वयाचे विद्यार्थी आहेत आणि त्याला कुठल्याही प्रकारचा विचार न होता ते महाविद्यालय सुरू झाले. मग हे तर वरिष्ठ महाविद्यालय 18 वर्षापेक्षा जास्त वयाचेच मुलं यामध्ये असतात, म्हणून तिथं विशेष संभ्रम निर्माण झाला नाही. उलट शासनाचीच जी भूमिका आहे ती दिसताना आपल्याला स्पष्ट दिसली नाही. ज्यांचं 18 पेक्षा कमी वय आहे असे सुरू झाले, जसं की 8वी ते 12वीचा क्लास. आणि आता वरिष्ठ महाविद्यालयातले विद्यार्थी विद्यार्थिनी NSS, NCC, कमवाशिका वेगवेगळ्या माध्यमातून ते जागृत झालेले असतात. त्यांनी करोना योद्धे म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, म्हणून ते ऑलरेडी या क्षेत्रामध्ये सक्षम आहेत किंवा त्यांची वैचारिक पातळी सुधारलेली असल्यामुळं ते चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिल्याचं आढळून.